सोलापूर शहरातील वाढत्या वाहन संख्येमुळे वाहतूक शिस्तीचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. बेशिस्त वाहन चालकांमुळे अपघातांचे प्रमाण वाढत असल्याने वाहतूक शाखेने शहरातील विविध भागात विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. याच पार्श्वभूमीवर बारा इमाम चौक परिसरात वाहतूक शाखेच्या वतीने मोठ्या प्रमाणात तपासणी मोहीम घेण्यात आली. या कारवाई दरम्यान ट्रिपल सीट प्रवास करणे, मोबाईलवर बोलत वाहन चालवणे, रिक्षामध्ये फ्रंट सीट बसून वाहन चालवणे, हेल्मेटशिवाय दुचाकी चालवणे तसेच लहान मुलांकडून वाहन चालवून घेणे अशा विविध नियमभंग करणाऱ्या वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. पोलिसांनी या ठिकाणी वाहनांची तपासणी करून अनेकांना जागीच दंड आकारला, तर काही वाहन चालकांना समज देण्यात आली. या मोहिमेत वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश चाटे, त्यांचे सहकारी व वाहतूक नियमन पथक यांनी सहभाग घेतला. वाहतूक शिस्त राखण्यासाठी आणि अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी अशा मोहिमा नियमितपणे राबवण्यात येणार असल्याचे वाहतूक विभागाने स्पष्ट केले आहे. नागरिकांनी स्वतःच्या सुरक्षतेसाठी तसेच इतरांच्या सुरक्षेचा विचार करून वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करावे, असे आवाहन वाहतूक पोलिसांकडून करण्यात आले आहे.
सोलापूर शहरात अनेक ठिकाणी वाहतूक शाखेची मोठी कारवाई होत आहे. आज बारा इमाम चौकात देखील कारवाई होत आहे. काय सांग?
नाही, बारा इमाम चौक आहे, सत्यम चौक आहे, साऊथ झोनमध्ये पण आहे. तर जे ट्रिपल सीट आहेत त्यांच्यावर आम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन घेत आहे. मॉडिफाईड सायलेन्सर जे लावतात त्यांच्यावर कारवाई करत आहे. त्यानंतर ॲटो जे रजिस्ट्रेशन नाही आहेत, ज्यांचा एकाचा ॲटो आहे आणि दुसरा चालवत आहे, हे नाही चालणार, त्याच्यावरही आम्ही कारवाया करत आहे. स्पेशली आम्ही ट्रिपल सीटवाल्यावर कारवाई करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनानं आदेशानुसार, एच क्यू सरांच्या आदेशाने, ए सी पी सरांच्या आदेशाप्रमाणे आम्ही जास्तीत जास्त कारवाया करणार आहोत आणि एकदम मोठ्या प्रमाणावर हे प्रमाण राहील. सातत्याने बदलून चौक बदलून बदलून राहतील ते, वेळा पण बदलून करू आम्ही.
कारवाई का सातत्याने सुरूच राहते?
नाही, सातत्याने राहील. आता हे याच्यावर परिणाम रिझल्ट दिसेल तुम्हाला, अशा स्वरूपात राहतील त्या.
काय आव्हान करणार नागरिक वाहन चालक?
नागरिकांना हे आव्हान की ट्रिपल सीट जाऊ नये, जीविताला हानी होते. मॉडिफाईड सायलेन्सर सापडलं तर आम्ही सोडणार नाही आहे त्या गाड्या ज्या आहेत ते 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 मॉडिफाईड सायलेन्सर जे बसवून देतात त्या दुकानावर सुद्धा कारवाया करणार आहेत त्यांच्यावर पण, आणि कायदेशीर कारवाई करण्यात येतील, खटले दाखल करण्यात येतील. त्यासाठी त्यांनी सावध होणं गरजेचं आहे आणि हे बेशिस्त वर्तन बंद करणं गरजेचं आहे.
बेशिस्त वा- रिक्षा चालकांवर.
रिक्षा चालकांवर जे आहे ते रिक्षा ज्यांचा आहे त्यांचाच रजिस्ट्रेशन त्यांचंच आहे काय, तो जो चालक आहे तोच आहे काय. लहान मुलांच्या हाताला जे हातामध्ये ते वाहनं दिली तर त्याच्या पालकावर कारवाई करण्यात येईल. आम्ही तशा स्वरूपात बोलवून घेतलेले आहेत ऑफिसला, त्या पालकांना पण वॉर्न केलेलं आहे आणि जर त्या पालकांना समजत नसेल तर मग त्यांच्यावर कायदेशीर कारवाया केलेल्या आहेत आणि हे सातत्याने चालू राहील. बंद.